नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया उपवासासाठी गुळ शेंगदाण्याचे लाडू. तोंडात न चिकटता लाडू खुसखुशीत कसे बनवायचे हे आपण आता बघूया. गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण आता साहित्य बघूया. 2 वाट्या मी इथे गावरान शेंगदाणे घेतलेले आहे आणि 1.5 वाटी मी इथे गावरान गूळ घेतलेला आहे. इथे आपण गूळ बघू शकता. गूळ आपला हा काळसर आहे म्हणजे गावरान आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे आपण छानपैकी एकदम खमंग असे भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला हे शेंगदाणे हलवत राहायचे आहे. इथे आपले शेंगदाणे खूप मस्त भाजलेले आहे. इथे आपण बघू शकता. तुम्हाला मी शेंगदाणे चोळून दाखवत आहे, त्याची साल एकदम मस्त निघत आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला हाताने चोळून त्याची पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे. आता आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिक्सरचं भांडं आपल्याला मोठंच घ्यायचं आहे. मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला छानपैकी त्याला मोकळं सुटसुटीत असं फिरवल्या जाते. इथं बघा, आपण अशा पद्धतीने मी शेंगदाणे काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर मी इथे इलायची पावडर घालत आहे. 1 चमचा मी इथे इलायची पावडर घातलेला आहे आणि 1 चमचा मी इथे तूप घातलेला आहे. इलायची आणि तूप घातल्यावर लाडूला टेस्ट छान येते. अशा पद्धतीने आपल्याला गूळ शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. इथे आपला लाडू वळला गेला पाहिजे, त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमधून एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला एक एक करून सर्व लाडू इथे बनवून घ्यायचे आहे. इथे आपण बघू शकता आपला लाडू खूप छान झालेला आहे.
इथे आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू एकदम चविष्ट आणि सुटसुटीत खमंग असे झालेले आहे. गूळ शेंगदाण्याचे लाडू हे उपवासासाठी आणि रक्त वाढवण्यासाठी खूप मदतगार असते. आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.